श्री स्वामी समर्थ. मोक्ष प्राप्त करून देण्यासाठी यमराज स्वतः पृथ्वीवरती कावळ्याच्या रूपात येतात का? रक्षा विसर्जन, पिंडदान, पितृशांतीसाठी यमराजाने कावळ्यालाच का दिला बहुमान? पितृपक्षात श्राद्ध, पिंडदान, पितृदोष शांती केली जाते. हा पितृ पंधरवडा 15 दिवसांचा काळ आपल्या पूर्वजांच्या शांतीसाठी महत्त्वाचा मानला जातो, कारण या काळात आपले पूर्वज जमिनीवरती आलेले असतात आणि ते आपल्याला आशीर्वाद देतात असे म्हटले जाते. पितृपक्षात पिंडदान, पितृशांती यांना महत्त्वाचे स्थान आहे, कारण पिंडदान केल्याने पितरांच्या मनाला शांती मिळते आणि आपल्या जीवनातील अडचणी, अडथळे दूर होतात अशी समजूत आहे. पितृपक्षात केल्या जाणाऱ्या पिंडदानाला काय म्हणतात किंवा हे पिंडदान का करायचं? या पितृपक्षामध्ये याचं काय महत्त्व आहे? ग्रामीण भागातही कावळे दिसेनासे झाल्याने पितृपक्षातच कावळ्याचे स्मरण करावे त्या करतात किंवा करून दाखवतात. त्यामुळे पक्षीमित्रांची खंत आहे की हे असं व्हायला नको. जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा पिंडदान केले जाते. पिंडदान केल्यानंतर या पिंडीला कावळा जर शिवला तर मृत व्यक्तीची इच्छा पूर्ण झाली असे म्हटले जाते. एखादी व्यक्ती काहीतरी इच्छा अपेक्षा ठेवून मरतो तेव्हा त्याचा आत्मा भटकत राहतो. त्याला स्वर्गात जाण्यासाठी कावळा मार्ग दाखवतो अशी समजूत आहे. कावळ्याने पिंड शिवली की मृत व्यक्तीचा आत्मा पुढील प्रवासासाठी निघतो असे म्हणतात. त्यामुळे पितृपक्षात पिंडदान हे करावे आणि हे करण्याचे खूप महत्त्व आहे. यमराज हे आपली मृत्यूची वेळ निश्चित करतात. व्यक्तीला त्यांच्या पाप पुण्यातून मुक्त करून मृत्यूकडे घेऊन जाणारी देवता म्हणजेच यमदेवता. यमराजांना मृत्युदेव मानलं जातं. एखाद्या व्यक्तीसाठी केलेले पिंडदान स्पर्श करून कावळा त्या व्यक्तीचे मार्ग मोकळे करतो. कावळा यमराजच असल्याचे मानले जाते. म्हणजे व्यक्तीला मोक्ष प्राप्त करून देण्यासाठी यमराज स्वतः कावळ्याचे रूप घेऊन पृथ्वीवर येतात आणि व्यक्तीला मोक्ष मिळवून देतात अशी मान्यता हिंदू धर्माच्या पुराणांमध्ये सुद्धा आहे. एका पौराणिक कथेनुसार यमराजांनी कावळ्याला वरदान दिले आहे. ते म्हणतात की जेव्हा कावळ्याचे पोट भरेल, कावळा तृप्त होईल तेव्हा पृथ्वीवरील कुठल्याही व्यक्ती मेल्यानंतर त्याला मोक्ष प्राप्त होईल. यामुळेच पितृपक्षात आपल्याला कावळे अधिक घरावर आलेले दिसतात. यामागे पौराणिक कथा अशी आहे. एकदा राजा मरुतने यज्ञ करण्याचे आयोजले होते. त्याने या यज्ञाला सर्व देवांनाही आमंत्रण दिले होते. यावेळी लंकाधिपती रावण हा यज्ञ उद्ध्वस्त करण्यासाठी चालून आला तेव्हा इंद्रदेवाने मोराचे, वरुणाने हंसाचे तर यमराजाने कावळ्याचे रूप धारण केले. राजा मरुताने रावणाशी लढण्यासाठी म्यानातून तलवार काढली. परंतु ऋषी म्हणाले, राजा, तू यज्ञ सुरू केला आहेस. यज्ञाच्या वेळी पाप केले तर तुमचा वंश वाढणार नाही. तुम्हाला महादेवांचा कोप सहन करावा लागेल. हे ऐकून राजा मरुत काहीही करू शकला नाही. जेव्हा रावण दृष्टीआड झाला तेव्हा इंद्र, वरुण आणि यम त्यांच्या मूळ रूपात परतले. या कथेत रावण विजयी झाला आणि शुक्राचार्यांनी त्याला विजयी घोषित केले असे सांगितले आहे. त्यानंतर सर्व देवांनी मूळ रूपात परतून प्रत्येक पक्षाला एक वरदान दिले. यमराजांनी कावळ्याला मृत्यूच्या भीतीतून मुक्त केले. कावळ्याचे पोट भरल्यावरच यमलोकातील आत्मे तृप्त होतील असा आशीर्वाद दिला. म्हणूनच कावळा हा यमराजाचा द्वारपाल आहे असे मानले जाते. पितृपक्षाच्या काळात कावळे घरोघरी जाऊन पितरांना तृप्त करतात. यमराज आपली इच्छा पूर्ण होईपर्यंत कावळ्यांच्या शरीराला स्पर्श करू देत नाहीत असेही मानले जाते. असे मानले जाते की मृत व्यक्ती कावळ्याच्या रूपात येते आणि शरीराला स्पर्श करते. प्रत्यक्षात मृत व्यक्तीचा आत्मा कावळ्याला पिंडदानाला स्पर्श करण्यापासून रोखतो. जोवर मृत व्यक्ती तोपर्यंत त्याची इच्छा पूर्ण करण्याचे वचन घेत नाही तोवर कावळ्याला व्यक्तीचा आत्मा पिंडाला स्पर्श करू देत नाही. कावळा आहे द्वारपाल. कावळ्याच्या व्यक्तीच्या आत्म्याचे दर्शन होण्यासाठीच विशेष दृष्टी असते. कावळ्याचा जन्म वैवस्वत कुळात झाला आहे. कावळा यमराजाचा द्वारपाल आहे. त्यामुळे पिंडीला स्पर्श केल्यास मृत व्यक्ती यमद्वारीत प्रवेश करतो असे म्हणतात. त्यामुळे मृत व्यक्तीच्या अपूर्ण इच्छा कावळ्याला सांगून पूर्ण केल्या जातात. पितृपक्षात रोज दही भात नैवेद्य दाखवावा. श्री स्वामी समर्थ.